Zee मराठीवरील शिकवीन चांगलाच धडा ही मालिका खूपच लोकप्रिय झाली आहे. या मालिकेतील अधिपती व मास्तरीणबाई म्हणजेच शिवानी rangole व ऋषिकेश शेलार या दोघांची जोडी चाहते खूपच पसंत करत आहेत. जर तुम्हाला अधिपती अक्षरा या दोघांची जोडी आवडत असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. अक्षराचं खरं नाव शिवानी rangole असं आहे. तिने आधी सांग तू आहेस का, आम्ही दोघी, बन मस्का यासारख्या मालिकेत काम केले आणि आता ती तिच्या कोमल आणि निखळ स्वभावाने शिकवीन चांगलाच धडा या मालिकेतून तिने प्रेक्षकांची मनं जिंकली आहेत. आता नुकताच शिवानीने नवीन फोटो इंस्टाग्रामवर पोस्ट केला आहे. या व्हायरल फोटोमध्ये मास्तरीन बाईंनी भगव्या रंगाची साडी नेसली असून हातात विळा घेतलेला दिसतोय. मास्तरीन बाईचा हा गावरान लुक चाहत्यांना खूपच आवडला आहे. चाहत्यांनी भन्नाट अशा कमेंट्स या फोटोवर केल्या आहेत. एकाने म्हटलंय, आता शोभलात कोल्हापूरकर. तसेच अजून एका चाहत्याने म्हटलंय, अधिपतींची मास्तरीण बाई. तर तुम्हाला अधिपती व मास्तरीणबाईची ही जोडी आवडती का हे कमेंट्समध्ये नक्की सांगा.